नमस्कार. आज आपण एका अत्यंत सुंदर स्तोत्रावर बोलणार आहोत, श्री कामाक्षी नवरत्न मालिका स्तोत्रम.
नमस्कार. हो, खरंच खूप सुंदर स्तोत्र आहे हे.
आपल्याकडे मूळ संस्कृत श्लोक आहेत.
हम्म.
हे स्तोत्र देवी कामाक्षीची स्तुती करतं, तिची वेगवेगळी रूपं, तिचे गुण, तिचं सामर्थ्य या सगळ्याबद्दल.
अगदी. आणि या नऊ रत्नांसारख्या श्लोकांमधून देवीचं महत्त्व काय आहे, तिची कृपा कशी आहे, भक्तांना काय मिळतं, हे सगळं समजून घेण्याचा आपला प्रयत्न राहील.
बरोबर. चला तर मग सुरुवात करूया.
हां.
पहिल्या श्लोकातच देवीच्या तेजाचं वर्णन, म्हणजे कोट्यावधी उगवत्या चंद्रांहून तेजस्वी असं केलं आहे.
हम्म. हो, कल्पनाच किती भव्य आहे.
ती भद्रासनात बसलेली आहे, असंख्य गुणांनी परिपूर्ण आहे, त्रैलोक्याला मोहित करणारी आहे.
आणि विशेष म्हणजे सगळ्या देवदेवतांच्या ज्या स्त्रिया आहेत त्यासुद्धा तिची सेवा करतात असं म्हटलंय.
हो, आणि ती वांछातिरिक्त प्रदाम आहे, म्हणजे भक्तांच्या इच्छेपेक्षाही जास्त देणारी. हा विचार महत्वाचा वाटतो मला.
अगदी बरोबर. हा मुद्दा परत परत येतो या स्तोत्रात.
पुढे दुसऱ्या आणि सहाव्या श्लोकात काय आहे?
बरं, दुसऱ्या आणि सहाव्या श्लोकात तिच्या सौंदर्याचं आणि अलंकारांचं वर्णन आहे. म्हणजे कसं, तर ती पहाटेच्या आकाशासारखी लाल वस्त्र नेसते.
अच्छा.
हातात पोपट आहे, कमळ आहे, खूप सारे दागिने, सुगंध.
फुलं वगैरे.
हो, जाई, चंपक, मल्लिका अशा फुलांच्या माळा. रत्नजडित सोन्याचा मुकुट आहे. तिचे डोळे कमळाच्या पाकळ्यांसारखे आहेत.
किती सुंदर वर्णन. आणि तिची पूजा कोण कोण करतं?
विष्णू, ब्रह्मदेव, ऋषीमुनी, सिद्ध, मानव म्हणजे सगळेच तिची पूजा करतात.
हम्म. आता तिसऱ्या श्लोकाकडे वळूया. त्यात तिच्या ज्ञानाबद्दल आणि शक्तीबद्दल सांगितलंय, बरोबर?
हो, ती कामकोटी पीठावर आहे, जे कांचीपुरममध्ये आहे. ती सर्वज्ञ पीठाची स्वामिनी आहे. म्हणजे काय, तर ज्ञानाचं मूळ उगमस्थान.
अच्छा.
तिच्याकडे इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती अशा सगळ्या शक्ती आहेत आणि ती सामिप्य मुक्ती देते.
सामिप्य मुक्ती म्हणजे काय नक्की?
हो, शास्त्रांमध्ये ना मुक्तीचे चार प्रकार सांगितले आहेत. सारूप्य, सालोक्य, सामिप्य आणि सायुज्य.
हम्म हम्म.
त्यातलं सामिप्य म्हणजे देवीच्या अगदी जवळ, तिच्या सानिध्यात राहण्याची मुक्ती ती ती देते.
बरं.
आणि ती ओंकाराच्या नादाचं मूळ स्वरूप आहे. वैदिक मंत्रांनी तिची स्तुती केली जाते.
म्हणजे ती वैदिक परंपरेशी जोडलेली आहे.
अगदी. चौथ्या श्लोकात स्पष्ट म्हटले की ती वामाचार किंवा कौलाचार टाळते आणि वैदिक तंत्राच्या समय मार्गाची देवी आहे.
हे महत्वाचं आहे. समय मार्ग म्हणजे काय थोडक्यात?
समय मार्ग म्हणजे तंत्राचा एक सात्विक, वैदिक विचारधारेला धरून असलेला मार्ग.
अच्छा. आता पाचवा श्लोक. यात भक्तांसाठी तिचं प्रेम दिसतं, हो ना?
हो, अगदी. ती भक्तांचं रक्षण करायला नेहमी उत्सुक असते. भाग्य देणारी आहे, दुःख नाहीसं करणारी आहे आणि कामधेनुगाईप्रमाणे इच्छा पूर्ण करणारी आहे.
कामधेनूसारखी.
हं. आणि मुद्रांनी ती प्रसन्न होते. म्हणजे पूजेत ज्या हाताच्या विशिष्ट मुद्रा करतात ना, त्यांनी.
बरं, आता सातवा आणि आठवा श्लोक.
यात अजून काही रूपं तिची दिसतात.
हो, ती माया आहे. इथे माया म्हणजे फक्त भ्रम नाही, तर तिची सृजनशक्ती. ती मधुमती आहे.
मधुमती.
मधुमती म्हणजे एकतर अत्यंत मधुर किंवा योगामधली एक उच्च अवस्था. तिला सोमयज्ञासारखे यज्ञप्रिय आहेत. देवानी तिची पूजा केली आहे. ती शृंगाराचा स्रोत आहे.
आणि ती आत्मज्ञान पण देते.
हो, ब्रह्मदेवाचा आनंद आणि आत्मज्ञान देणारी आहे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ तिच्या मंत्र जपाने साध्य होतात असं म्हटलंय.
अरे वा, तिची पूजा तीन धामांमध्ये होते असंही काहीतरी आहे ना?
बरोबर. कांची, मदुराई आणि काशी या तीन पवित्र ठिकाणी तिची विशेष पूजा होते.
आणि शेवटचा नववा श्लोक, तू तर खूपच आश्वासक आहे असं वाटतं.
हो ना, ती संसारसागर पार करायला मदत करते. इंद्र, कार्तिकेय, गणपती तिची स्तुती करतात.
मस्तकावर चंद्रकोर, हिमालयाची कन्या.
हम्म आणि तिला वीणावादन ऐकायला खूप आवडतं. ती विजय देते आणि वंध्यत्वासारखे दोषसुद्धा दूर करते.
खरंच किती व्यापक आणि अद्भुत रूप आहे देवीचं.
अगदी. म्हणजे थोडक्यात काय, तर हे स्तोत्र देवी कामाक्षीला फक्त सौंदर्य आणि सामर्थ्याची देवता नाही मानत, तर ती ज्ञान आहे, मुक्ती आहे, ऐहिक सुख देणारी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारी एक कृपाळू आई आहे.
नाही, एकाच वेळी तेजस्वी, मोहक, ज्ञानस्वरूप, संरक्षक आणि परमदयाळू, सगळंच.
हो, तिच्यात वैश्विक भव्यता आहे आणि त्याचवेळी अगदी वैयक्तिक पातळीवरची कृपा पण आहे. हा संगम खूप अनोखा आहे.
खरंच या नऊ श्लोकांमधून देवी कामाक्षीच्या कितीतरी पैलूंची ओळख झाली. तिच्या स्वरूपाची खोली हा थक्क करणारी आहे.
हम्म आणि आपण सुरुवातीला बोललो होतो त्या मुद्द्याकडे परत येते मी.
कुठला?
वांछातिरिक्त प्रदाम, इच्छेपेक्षाही अधिक देणारी.
हो, तोच.
आपण देवाकडे खूप गोष्टी मागतो, नाही का?
हो हो, मागतोच.
पण आपल्यासाठी खऱ्या अर्थाने काय चांगलं आहे, काय गरजेचं आहे, हे आपल्याला नेहमी कळतच असं नाही.
खरंय.
मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की कदाचित देवी आपण जे मागतोय त्याच्याही पलीकडे जाऊन जे आपल्या कल्याणासाठी सर्वोत्तम आहे ते देत असेल का?
हम्म म्हणजे आपण आपल्या मर्यादित बुद्धीने मागतो, पण ती तिच्या असीम ज्ञानाने आपल्याला योग्य ते देते, असा अर्थ घ्यायचा का?
अगदी. कदाचित तसंच असेल. यावर नक्कीच विचार करायला हरकत नाही.